समाजाला न टिकणारा आरक्षणच दिला आहे असा संपूर्ण मराठा समाजाची समज झाली आहे किंवा मराठा समाजाला करून कळून चुकला आहे आणि सर्व रोष हा समाजाचा आता सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध मता आहे मताच्या निवडणुकीवर आणि मतावर डोळा ठेवून असे तकलादू निर्णय आणि घेऊन लोकांना फसवण्याचे अनेक उद्योग यापूर्वीही या सरकारने केलेले आहेत जर हा असा निर्णय मराठा समाजाने घेतला असेल तर आमची मराठा समाजाला विनंती असणार आहे तुम्ही अशा पद्धतीनं उमेदवार उभे करण्यापेक्षा जो मराठा समाजाच्यासाठी आरवा येतो आहे त्याला आरवा करण्यासाठी मतदान करा एवढं समाजाने करावं त्याला आडवं करावं निवडणुकीत पण अशी उमेदवार उभं करणं हे लोकशाहीला मला वाटतं की किंवा तुमच्या मनातला राग हा काढण्यासाठी त्याचा उपयोग फार काही होणार नाही नाही त्यामध्ये महाराष्ट्रातली यादी जाहीर यासाठीच होत नाही आहे की शिंदे आणि पवार अजित पवार यांना आता दोन दोन जागा द्यायच्या की तीन तीन जागा द्यायच्या की पाक जास्तीत जास्त चार द्यायच्या यावर अजून फायनल झालेलं नाही ते चार चार जागा फायनल होतील त्यावेळेस मला वाटतं की महाराष्ट्राची यादी जाहीर होईल वंचित बहुजन आघाडीनं आव्हान केलेलं आहे प्रकाश आंबेडकरांनी ट्विट केलं तशा प्रकारे की महा महाविकास आघाडीसोबत अजून कुठलीही चर्चा झाली नाही त्यामुळे कुठल्याही कार्यक्रमाला कार्यकर्त्यांनी पक्षाचा आदेश असल्याशिवाय जाऊ नये नाही आता आमची चर्चा झाली दोन दिवसामध्ये तीनही पक्ष प्रकाश आंबेडकर साहेबांशी बोलतील आणि मला फार तर सहा तारखेपर्यंत पाच किंवा सहा तारखेपर्यंत हा तिढा पूर्णत महाराष्ट्रात

भाषणं सुरू असताना नेत्यांचे महिला उठून जात होत्या घोडक्याच्या घोडक्याने त्यामुळं आता विश्वासार्हता किती आहे आणि विदर्भीय जनता ही काँग्रेसच्या पाठीमागे सदैव उभी राहणारी आहे त्यामुळे नेते येतात जातात त्यामुळं बळ वगैरे काय मिळते जनतेने बळ दिलं पाहिजेत कार्यकर्त्याला बळ मिळून उपयोग जे आहेत कोकणातले त्यांनी अशी भूमिका घेतलेली आहे की महाविकास आघाडीने जर आपल्या जाहीरनाम्यामध्ये याचा रिफायनरीचा विरोध दर्शविला नाही तर आम्ही त्या ठिकाणी देऊ त्यांना सहकार्य करणार ते आम्ही वाचलेलं आहे त्यांचं म्हणणं त्यावर आम्ही महाविकास आघाडीमध्ये चर्चा करू आणि ज्यावेळेस जाहीरनामा होईल त्यावेळेस त्याचा विचार केला जाईल असं आहे लोकांना बेटीस धरून एस टी महामंडळाच्या आणि खाजगी गाड्या किरायच्या आणून मेळावा केला तर तो कार्यकर्त्यांना बळ देणारा असतो की लोकांना बेटीस धरणार असतो याचा निर्णय मतदानात होईल आता एक लाख आणतात पन्नास हजार आणतात किती आणतात किती युवा येतात तो पक्षाचा त्यांचा कार्यक्रम का आहे जेवढा निवडणूक फंड त्यांच्याकडे आहे ते लाख काय दोन लाख काही आणू शकतील माणसं आणायला काय जेवढ्या गाड्या जास्त लावतील तेवढे लोक जास्त येतील पण ते गाड्या लावून आणि गाडीत बसवून खाण्यापिण्याची सोय करून लोक आलेले हे काही पक्षाबरोबर मजबूतीनं उभे राहतात असा आमचा अनुभव नाही आहे आमदार संजय गायकवाडांनी त्या मुलाला जो व्हिडिओ व्हायरल झाला त्या मुलाला मारहाणीची कबुली दिली आहे मात्र अद्याप त्याच्यावरती कुठली कारवाई झाली कोणी आमदार गायकवाड आमदार गायकवाडांनी एका मुलांना मारहाण केला ते व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि वागणाकाबद्दल बी ते वाद करतात आणि जमीन सुंदर व्हायरल मात्र त्या मुलाला मारहाणी त्यांनी कबूल दिली मात्र कारवाई झाली नाही ना सैकी कारवाई हे पोलिसांचं काम है सरकार कुणावर कारवाई करते है बेताल वक्तव्य करणाऱ्यावर कारवाई करते का गुंडांना संरक्षण देणाऱ्यावर कारवाई होते काय आता राज्यातील प्रमुखांच्याकडे उपप्रमुखाकडे सर्रास गुंड येऊन आरती करतात गणपतीची मंत्रालयात फिरतात रील काढतात खून करतात बेताल वक्तव्य करतात महिलांचं अपमान होईल असं वक्तव्य करतात माईकवरून जिवंत ठार मारण्याची धमकी देतात तुला चोप दिल्याशिवाय राहणार नाही असंही वक्तव्य करतात हे सगळं सत्ता आणि सत्तेतून आलेली जे पैसा आणि मस्ती आहे त्याचं ते प्रतीक आहे आणि त्यामुळं कारवाईची अपेक्षा करणं या सरकारकडून कितीही अन्याय झाला तरी ते गैरच आहे असं मला वाटतं आता कारण या सरकारची एकूणच परिस्थिती एकाने कारवाई करायला सुरुवात केली की के दुसरा फोन करतो थांबवतो हो आणि दुसऱ्यांनी फोन केला की के तो थांबतो मग तिसऱ्याचा फोन येतो तुम्ही कारवाई करा त्यावेळेस हे सगळ्या यंत्रणा पोलीस प्रशासन हे फार द्विधा म्हणून स्थितीत असतात की आम्ही कोणाचं ऐकायचो यांचं ऐकू की त्यांचं ऐकू कोणाला नाराज करू यामुळं राज्य पूर्णत कायदा सुव्यवस्था असेल किंवा जनतेची कामं असतील किंवा न्याय जिथे न्यायाची अपेक्षा असेल तिथे हे राज्य आता कुठेही लोकांच्या उपयोगी पडेल असं राहिलेलं नाही धन्यवाद केंद्रीय मंत्रिमंडळाची आज बैठक आहे शेवटची बैठक काय आपण त्यात बोलू ते लावले